तुषार दादा, आपल्या Shivshahi Paithaniच्या ब्रांचमध्ये कांजीवरम साडी पण तितकीच फेमस आहे, राईट?
हो, आहे.
त्यामुळे आपल्याकडे कांजीवरम मध्ये कोणती व्हरायटी आहे ती मला बघायची आहे.
असं टिश्यूमध्ये आहे, टिश्यू कांजीवरम फॅन्सीमध्ये ऑल ओव्हर गोल्डन कलर आहे, त्याला पिंक कलरचा बॉर्डर आहे.
वा, म्हणजे रेखा स्टाईल साडी म्हणू शकतो आपण.
रेखा स्टाईल, येस, एकदम सुंदर साडी आहे.
वाव, किती मस्त जरी काम आहे ह्याच्यावर,
ऑल ओव्हर लुक आहे असं पूर्ण साडीमध्ये.
किती मस्त. आणि काठ पण किती छान आहे आणि सॉफ्ट आहे महत्वाची ही साडी.
हो हो, हे रेशम नाही, टोटली जरीचं काम आहे, पूर्ण टिश्यूचं जरीचं काम आहे.
ग्रेट. बर, मस्त. आणि साधारण आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय जाते?
याच्यामध्ये 20,000पासून आहे.
मग हे प्युअर आहेत ना सगळे?
प्युअर हँडलूम.
बर, आपल्याकडे सेमी पण आहेत की कसं काय?
सेमी पण आहेत. सेमीचं आपण कलेक्शन पहिलं बघितलंच, हे सगळे प्युअरचंच कलेक्शन आहे.
बर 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 बर, ठीक आहे.
तसं प्युअर सिल्क आपल्याकडे 6500 पासून चालू आहे.
बर, ओके, मस्त.
पण हे आपले लेटेस्ट जे कलेक्शन आहे ते दाखवलं तुम्हाला.
बर बर बर, ग्रेट.
त्यानंतर हा एक skirt border, one side border आहे, पण सुंदर पॅटर्न.
वा, आणि याच्या साडीच्या कंप्लीट भरलेली आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा, सिल्वर मॅचिंग आतमध्ये मिक्स केले त्याच्यात,
वा,
एकदम सुंदर कॉम्बिनेशन.
किती मस्त वाटते ही साडी. आणि तुम्ही जर काठ बघितलं तर वरच्या साईडला छोटा काठ आहे हा, आणि तिथे वरती मोठा काठ तुम्हाला मिळणार, म्हणजे वन साईड छोटा आणि वन साईड मोठं.
वन साइड काट आहे.
आणि ह्या साडीचा रंग बघा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये कंप्लीट असं तुम्हाला जालवर्क केलेलं दिसणार आहे. खूप मस्त आहे.
ब्लाऊजही छान दिला याचा.
ब्लाऊज बघू याचा कसा आहे साधारण.
हे असा
वा,
सिल्वर टाईप टचअप दिला त्याला थोडासा.
मस्त. आणि शिमरिश लुक देईल ते, एकदम साऊथ इंडियन ब्राईड ज्या पद्धतीच्या साड्या नेसतात ना त्या पद्धतीचं आहे. ग्रेट.
त्याच्यानंतर हा एक गोल्डन कलर आहे, प्रॉपर गोल्डन कलर.
हो, आणि पूर्ण साडीच गोल्डन आहे.
येस, त्याला पिंक टचअप दिलाय गोल्डनला. येस
वा,
येस, पूर्ण गोल्डन कलर.
म्हणजे साडीचं कंप्लीट तुम्ही पार्ट बघितलं तर गोल्डन रंग आहे, पण त्याच्यावरती डिझाईन जर बारकावे बघितले तर पदरावरती 2-3 प्रकारचे डिझाईन्स आहेत आणि कंप्लीट साडीवर अशा बुट्ट्या आहेत छोट्या छोट्या, पूर्ण साडी भरलेली आहे. मस्त. आणि काठ पण 2 प्रकारचे काठचे डिझाईन्स त्याला लावण्यात आले. खूपच सुंदर आहे. आणि याचा ब्लाऊज कसा आहे? हाही गोल्डन मध्येच आहे.
गोल्डन मध्येच आहे, गोल्डन कलर.
अरे वा, कंप्लीट सेल्फ साडी आहे म्हणजे. मस्त, खूपच सुंदर आहे. ग्रेट. मला आठवतंय अशी गोल्डन कलरची साडी ही दीपिका पदुकोणकडे पण आहे. मी तिला एका फंक्शनमध्ये अशाच पद्धतीची साडी नेसलेली पाहिलेली आहे. खूप सुंदर दिसते ही साडी, मस्त.
हा एक कॉम्बिनेशन अनकॉमन आहे बघा, टर्कोइज ब्लू कॉम्बिनेशन दिला त्याला गोल्डनला,
वा, आणि मोती रंगाची साडी पूर्ण.
सुंदर कॉम्बिनेशन.
खूपच एलिगंट आहे ही साडी. सो ह्याच्यावरती पण तुम्ही बघितलं तर जरीचं काम आहे, ह्याच्यावर गोल्डन जरीचं काम आतमध्ये करण्यात आलेलं आहे. इथे सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीचं गोल्डचं सगळं जरीचं काम आहे आणि याला दोन्ही प्रकारला सेम प्रकारचा काठ देण्यात आलाय. मस्त सॉफ्ट आहे साडी. ग्रेट. कांजीवरम असून आणि हे प्युअर दाखवताय ना तुम्ही?
प्युअर प्युअर सगळं प्युअर, लाईट वेट फॅब्रिक आहे.
प्युअर असून पण ती हलकी आहे, म्हणजे वजनाला लाईट वेट आहे, हे महत्वाचं. ग्रेट.
आहे का रेड कलेक्शन मध्ये रेड कलर कॉम्बिनेशन आपण सुंदर आहे.
वा, ब्राईडची प्रॉपर साडी दिसते हे.
येस, एकदम छान लुक आहे. वन साइड बॉर्डरच आहे पण आतमध्ये पूर्ण प्लेन आहे. आता खाली पाहिलेले आपण सगळे टिश्यू मध्ये होते, हे प्लेन बुट्टीमध्ये आहे.
हा बरं. आणि इतकी सुंदर आहे ना, नवरी मुलीला हे नंतर सुद्धा नेसता येईल अशा पद्धतीची ही साडी आहे. कारण की बऱ्याचदा असं होतं, लग्न समारंभ झाल्यानंतर साड्या पडलेल्या असतात, त्या वापरायची संधीच मिळत नाही, कारण की ते खूप हेवी असतात वजनाने आणि खूप भरलेले असतात. तर असे सिम्पल सोबर साड्या पण तुम्ही लग्नात नेसू शकता आणि लग्नानंतरही बऱ्याचदा सणासुदीला वापरता येतील. ह्याच्यात काही कलर्स मिळतील का हे अशामध्ये?
ह्याच्यामध्ये हे वन लेडी वन पीस, प्रत्येकाची डिझाईन्स वेगवेगळी राहणार. दाखवतो तुम्हाला ते पण.
बर, ओके.
हे प्रत्येक पीस वेगवेगळं आहे, प्रत्येक पीस वेगवेगळा आहे.
अरे वा, येल्लो सोबत राणी रंगाचं कॉम्बिनेशन हे खूपच छान आहे.
हे ब्लू मध्ये वगैरे आहे, हा एक वाईन कलर आहे.
अरे वा, नाईस, किती मस्त
कॉम्बिनेशन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
व्हायब्रंट कॉम्बिनेशन आहे हा.
येलो आणि मस्टर्ड येलो कलर आहे.
हळदी समारंभासाठी पण बेस्ट आहे, किंवा तर रक्षाबंधन, नवरात्र, गणेशोत्सवला पण अशा साड्या तुम्ही नेसू शकता. खूपच सुंदर कलेक्शन आहे ते. सो हे खूप लिमिटेड कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवतोय. इथे आला तर तुम्हाला अजून पण कलेक्शन बघता येऊ शकतंय. ग्रेट. अजून कोणती साडी आपण बघू शकतो? मला ती बघू ना, पर्पल मध्ये ती. हा,
हे काय आपण मस्त आहे. ऑल ओव्हर जालचा टाईप आहे, कोयरी जाल, पण सुंदर कलर आहे,
पदर किती मस्त आहे याचा, खूप युनिक असा पदर आहे.
गोल्डन कलर मध्ये.
फ्लोटिंग पल्लू ठेवला तर पदरावरचे जे डिझाईन आहे ते जास्त उठावदार दिसेल. आणि साडीला मेन कॉम्बिनेशन बघितलं तर मस्टर्ड येलो हा डार्क शेड आहे आणि त्याचसोबत वाईन म्हणजे पर्पल कलर, तोही डार्क शेडच आहे, पण तरी कॉम्बिनेशन किती मस्त वाटतंय. ग्रेट. अजून एखाद दोन साडी बघू शकतो का आपण?
हो दाखवतो. आपण छान आहे.
या रंगाची असं म्हणतो ना, नऊवारी खूप छान दिसते, किंवा तर ह्या रंगामध्ये खूप पारंपरिक पद्धतीच्या साड्या आधी यायच्या, असे रंग आता मिळत नाही, ह्याच्यात डार्क रंग मिळतात.
नाही नाही,
तर मग अशा पद्धतीचे रंग तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने वापरायचे असतील तर घेऊ शकता. तुम्ही ह्याच्यावरती बघितलं तर हत्ती आणि मोराची डिझाईन आहे पदरावर आणि कंप्लीट पदर तुम्हाला भरलेलंच मिळणार आहे. सिंपल सोबर काठाची डिझाईन आहे ह्याच्यावर, मस्त वाटते ही साडी पण.
सो हे सगळं जे काही कलेक्शन तुम्ही दाखवलं ते प्युअर मधलं होतं, राईट?
प्युअरमध्ये होतं.
ग्रेट. सो प्युअर कांजीवरम मधलं ऑलमोस्ट सगळं कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर एक नजर फिरवायचीच असेल की इतकंच असं असं नाही, तर इथे बरंच कलेक्शन आहे. या स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला बरंच कलेक्शन एक्सप्लोअर करता येऊ शकताय. कांजीवरममध्ये त्यांच्याकडे खूप मस्त मस्त व्हरायटी आलेली आहे. Thank you so much तुषार दादा, इतकी छान माहिती दिली. आणि मंडळी, तुम्हाला सुद्धा येणाऱ्या सणासुदीसाठी, लग्न समारंभासाठी कांजीवरम तीही अगदी प्युअरमध्ये जर घ्यायची असेल तर शिवशाही पैठणीच्या वाशी ब्रांचला नक्की भेट देऊ शकता. आणि हो, तुम्हाला जर एखादी साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर मी नंबर देतेच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. महत्वाचं, आता या ब्रांचला भेट द्यायची असेल तर कसं यायचं? वाशी स्टेशनवरनं बाहेर या, शेअर ऑटो घ्या आणि मग तुम्हाला कुठे उतरायचं आहे तर वाशी डेपो, तिथे आता खूप मोठी काचेची एक बिल्डिंग तयार झाली आहे, तिथे उतरू शकता. किंवा तर त्या ऑटोवाल्याला सांगा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याच्या तिथे तुम्हाला ड्रॉप करायला, त्याच्या अपोजिटला तुम्हाला सेक्टर 17 दिसेल. त्या सेक्टर 17मध्ये तुम्हाला खालतीच स्ट्रीटवर म्हणजे हायवेवरूनच जाताना पैठणी म्हणजे शिवशाही पैठणीचा स्टोअर दिसेल. दुसरा लँडमार्क म्हणजे नवरत्न हॉटेलच्या लेनमध्ये तुम्हाला ह्यांचा हा स्टोअर बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video.